परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही 134वी जयंती. जवळपास तिसरी पिढी आली आपली शिक्षित होऊन. बाबासाहेबांमुळं आपण ह्या पोझिशनला आपण पोहोचलेलो आहोत. तर ही 134वी जयंती आपल्या बाबाची आपण नेहमीप्रमाणेच छान साजरी करतो, तशीच आपण पूर्ण उल्हासित आणि योग्य प्रकारे ही जयंती साजरी करावी. योग्य प्रकारे ह्याच्यासाठी की आपण डीजेस बाकी काही हे न करता बाबासाहेबांचे जे विचार आहेत आणि पुढं आपल्याला बौद्धमय व्हायचं आहे. आताच तिकडे आंदोलन चालू आहे महाबोधीचं, त्यात सुद्धा आपला सहभाग हे असला पाहिजे. मी फार म्हणजे welcome करतो की जय भीम पॅन्थर हा पिक्चर 11 तारखेला महात्मा फुलेंच्या ह्याला रिलीज होत आहे. सर्वांनी जय भीम पॅन्थर, पॅन्थर हा कसा घडतो आणि आपल्या लोकांनी किती सॅक्रिफाईस ह्या केलेला आहे हे पाहण्यासाठी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो की सर्वांनी हा पिक्चर 30 तारखेपर्यंत, 11 एप्रिल ते 30 तारखेपर्यंत हा आपल्याला पिक्चर फुल करायचा आहे. प्रत्येकाने पाहिलाच पाहिजे आणि त्यातनं प्रेरणा घेऊन त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. सध्याच्या काळाची जर गरज पाहिली आपण तर ह्याच्यामध्ये जसं आरक्षण वगैरे हे काही आपण बोलतो, आपण आता दुसरी तिसरी पिढी आहोत. उद्योजक आपण कसं होऊ, आपण पुढं कसं जाऊ, जास्त लोकांना उद्योजकता कसं देता येईल आपल्याला, ह्यावर सुद्धा आपल्याला भर देता येईल. मला फार परभणीकर म्हणून फार अभिमान वाटतो की आपल्याकडे सिद्धार्थराव हत्तीअंबिरे किंवा बाकीची जी मंडळी आहे अशी की ह्यांनी ह्या 2-3 वर्षामध्ये इतकं सुंदर बौद्धमय वातावरण करून सोडलेलं आहे. त्यातच आमची पूर्ण डॉक्टर मंडळी, प्राध्यापक मंडळी आणि हे मंडळी आम्ही महावंदनेच्या ह्याच्यातून ऑलरेडी 5-6 वर्षापासून बोधमय वातावरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत ह्या मंडळीने त्याच्यात जास्त भर घालून परभणी ते चैत्यभूमी ही धम्म पदयात्रा काढून आणि परत इंटरनॅशनल 2 धम्मयात्रा काढून याच्यात भर टाकलेली आहे. तर आपल्याला आता असं पुढं जायचं आहे, त्यामुळं ह्या पद्धतीनं आपण चांगलं एक छान वातावरणामध्ये आपण ही जयंती साजरी करावी. मी सर्व परभणीकरांना माझे व माझ्या कुटुंबाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो व ही आपली 14 एप्रिल आनंदमय आणि छान जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम.